आपण आज खूप आनंदाचा क्षण आहे. आज आपण दहा दिवसाच्या अकरावा दिवस आज आहे आणि गणेश विसर्जनाची मिरवणुका आता होतात. आपण वाशी येथील शिवाजी चौकामध्ये आहोत आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा महानगरपालिकेने इथे पुष्पवृष्टी आपण सर्व गणपतीवर करतो आणि एकदम शांततेत पोलिसांचा चोख प्रतिबंध आहे इथं आपल्याला आणि सगळी जे व्यवस्था आहे आपण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जवळजवळ एकशे एकोणसाठ ठिकाणी आपण विसर्जनाची व्यवस्था केली आणि सगळीकडे एकदम शांततेत विसर्जनाच्या मिरवणुका चालू आहेत. सगळे भक्तगण आहेत ते स्वतः खूप आनंद घेतात. मोठ्या प्रमाणात वाद्यवृंदाचा आवाज सुद्धा आपल्याला आता येतो येतो आणि मला आनंद आहे की हा जो सण आहे आपण एकत्र येऊन सगळे साजरा करतो. महानगरपालिकेने सगळ्या भक्तांना जास्तीत जास्त सोयी सुविधा देण्याचा यावेळेस प्रयत्न केला आणि आपण जर बघितलं तर आपण कोपरखैरणेला एक यांत्रिकी पद्धतीची सुद्धा इथं उपयोग यावेळेस केला आहे आणि पोलवर आपण ज्या मूर्ती आहेत मोठ्या मूर्ती दीड टनाभरच्या मूर्ती आपण फ्युनिक्युलर ट्रॉलीवर मध्ये घेऊन जातो. काही ठिकाणी हायड्रा ठेवलेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्या व्यवस्था केल्यामुळे कुठल्याही भक्तांना याचा त्रास होत नाही याचा मला आनंद आहे आणि सर्व भक्त त्यांच्या प्रतिक्रिया आमच्याकडे येतात. आजही आपण इथे उभे आहात, इथे सुद्धा सर्व आपले आनंद घेत आहेत गर गणपती मिरवणुकीचा. सर्वांना गणेशजी खूप खूप चांगली आरोग्य देवो, चांगला आनंदित त्यांनी सगळ्यांनी राहावो एवढीच मी गणेश चरणी प्रार्थना करतो.